आला का? आला का? नाही आला. 99 21 11.
प्रेझेंट म्हणल्यावर.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा रुग्णालयामध्ये सरकारी नोकरी लावतो म्हणून काही इथं भामटे सक्रिय झालेले आहेत. कारण अनेक जणांना त्यांनी फोनवरून सांगण्यात येतं आहे की इथं डाटा ऑपरेटर कॉम्प्युटर या पदाची जागा आहेत आणि त्या जागा मी भरून देतो, मला अमुक अमुक एवढी रक्कम द्या, ती रक्कम दिली की तुम्हाला त्या जागेवर 100% तुम्हाला नोकरी लावतो असं म्हणून अनेकांना फसवण्यात येतं आहे. तर काही जणांनी फसवलेसुद्धा, त्याची चौकशी खात्यांतर्गतसुद्धा सुरू आहे. मात्र जिल्हा शल्य चिकित्सक अशोक बडे नेमके काय म्हणाले पहा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
मी सर्व जनतेस आणि नागरिकास आवाहन करतो की अशा प्रकारच्या कुठल्याही जागा जिल्हा रुग्णालयामध्ये निघालेल्या नाहीत किंवा त्याची कुठलीही जाहिरात दिलेली नाही. त्यामुळे जे कोणी असा काही प्रकार करत असेल त्यांच्यावर विश्वास ठेवू नये, अफवावर विश्वास ठेवू नये आणि त्या संदर्भात कार्यालयाशी संपर्क साधावा.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क: शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक, बीड. संपर्क क्रमांक 93551 00100.
होय, हे नक्की खरं आहे. कारण जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांनी स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की जिल्हा रुग्णालयात आता सध्याला कोणत्याही पदाची भरती केली जात नाही. जर शासनाची भरती असेल तर ती सर्वसामान्यापर्यंत जाहिरातीच्या माध्यमातून दिली जाते. अशा भोरट्यांना किंवा फसवणूक करणाऱ्या लोकांना किंवा जी काही फसवणूक करतायत अशा लोकांना तुम्ही कुठलाही आर्थिक व्यवहार करू नका.
त्यांच्यासोबत कुठालाही व्यवहार करू नका आणि आपली फसवणूक होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यावी, असं आवाहन जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनाकडून सुद्धा करण्यात येत आहे. मग नेमके हे जे सक्रिय झालेले जे काही टोळके आहेत हे नेमके कोणी सोडले, का सोडले, कशासाठी सोडले याचासुद्धा विचार करणं आता गरजेचं आहे. कारण जिल्हा रुग्णालय विनाकारण बदनाम केलं जातं आहे का, या पाठीमागं सुद्धा त्यांचा मुख्य उद्देश काय हा सुद्धा समोर येणं गरजेचं आहे. कारण सध्या जिल्हा रुग्णालयाच्या परिसरात किंवा जिल्हा रुग्णालयाअंतर्गत जी काही भरती प्रक्रिया असते ती शासनमान्य असते. कुठलाही पद भरायचं म्हटलं तर त्याला सरकारी मान्यता लागते आणि ती सरकारी मान्यता देण्यासाठी काटेकोरपणे प्रत्येक पदाचा विचार केला जातो आणि ते पद भरलं जातं. हे माहिती असतानासुद्धा कोणीतरी मुद्दामहून जिल्हा रुग्णालयाला बदनाम करते का याचासुद्धा तपास होणं आता गरजेचं आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा IBC Beed.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, गर्दीतून वर्दीत येण्यासाठी तुम्हाला शेवटची संधी आहे. क्लासला फीस न भरता मिळवा 1000 रुपयाची बक्षीस. उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था बीड आपल्यासाठी घेऊन येत आहे आयुष्य बदलण्याची संधी. दिनांक 30 जून 2024 रोजी रविवारी सकाळी 10 वाजता एक लेखी परीक्षा द्या आणि आपलं आयुष्य बदला. संपर्क: घुमरे हॉस्पिटल, कॅनल रोड, नगर नाका, बीड.